कारगिल डे, कारगिल विजय दिवस हा विशेष भाग आज संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये साजरा केला जात आहे. सैनिक समाज पार्टीचे तुकाराम डफळ पायाला भिंगरी लावून, स्वतःचं पेट्रोल घालून हजारो शेकडो किलोमीटर जाऊन आज दिवसभर त्यांचा दौरे चालू आहेत. कारगिल दिनाच्या निमित्ताने आम समाजातील नागरिकांना, जनतेला आवाहन करू इच्छितो की कारगिलचं युद्ध जिंकलं त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी हे प्रधानमंत्री होते आणि त्याचं श्रेय अटल बिहारी वाजपेयींना सैनिकाबद्दल अभिमान होता, गर्व होता आणि त्यामुळे कारगिल युद्ध जिंकलं आणि तेच त्याचीच पुनरावृत्ती म्हणून आताचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा पुनरावृत्ती केली. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून दाखवलं. त्यामुळे या देशाला असे दोन प्रधानमंत्री मिळाले आणि श्री नरेंद्र मोदी साहेबांनी चाळीस वर्षे रखडलेला वन रँक वन पेन्शनचा प्रश्न सोडवला. त्यामुळे या दोघा दोन्ही प्रधानमंत्र्यांना सैनिक समाज पार्टीच्या जोडलेल्या सैनिकाबद्दल अभिमान आहे, माजी सैनिकाचा अभिमान आहे, शौर्यांचा अभिमान आहे. त्यामुळे मी जे आज आम्ही एक पहिल्या एक लेख पाठवला आहे की आता जे महाराष्ट्रामध्ये भाजपाने हे दोन गट घेऊन सत्ता स्थापन केली आहे, एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गट, त्याच्यामुळे त्यांचे जे नको असलेले, समाजाला नको असलेले लोक आले आणि त्यांनी समाजामध्ये एक अशी काही प्रतिक्रिया स्थापन केली की ते स्वतः भ्रष्टाचारी असतील, गुन्हेगारी असतील, गुंड प्रवृत्तीचे असतील, त्यांनी ह्या भाजपामध्ये येऊन त्यांचा सत्यानाश चालवलेला आहे. आता नवीन बातमी आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब कालच दिल्लीला जाऊन आले. त्यांनी अमित शहाबरोबर चर्चा केली आणि हा जो डॅमेज होत चालला यांच्या सहकार्याचा, त्याच्यामुळं त्याच्यावर चर्चा झाली आणि आता अंदाज बांधला जात आहे की यांच्या गटाचे काही मंत्री मंत्र्यांना डिच्चू दिल्या जाणार आहे. त्यावर आम्ही सैनिक समाज पार्टी आ आम समाजातर्फे या मुख्यमंत्री महोदयांना काय त्यांनी तिकडून आणला असेल सल्ला, तो आणला असेल, तरी पण आमचा सल्ला असा आहे की तुमच्याकडे तुमच्याकडे एकशे चौतीस, एकशे बत्तीस, चौतीस काहीतरी आमदार आहेत आणि एकशे पंचेचाळीसचा हा जादुई आकडा आहे महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करायचा. आता तुम्हाला हे सांगतो आम्ही की तुम्हाला ह्या दोन्ही गटाची गरज नाही, अजित पवार गटाची गरज नाही आणि एकनाथ शिंदे गटाची पण गरज नाही. तुम्ही यावरच जर सैनिक समाज पार्टीच्या अनेक उमेदवाराला, सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना आत्ताच जर त्यांना अपॉइंट केलं ॲज ए मंत्री म्हणून, जसे आमचे ध धाडसी तुकाराम डफळ आहेत, आम्ही अरुण कदम साहेब आहेत, आम्ही जर तुमच्याबरोबर आलो, तुम्ही आम्हाच्या सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला मंत्रिपद दिलं अशा तर तुमचा जादुई आकडा एकशे पंचेचाळीसचा निश्चित होणार आहे. म्हणजे तुम्हाला जे यांच्यामुळं डॅमेज झाला आहे तो डॅमेज कंट्रोल करण्याचा सल्ला तुम्ही अमित शहाकडून घेऊन आलात, त्याच्यातच आम्हाला मदत करायची आहे. महाराष्ट्रामध्ये नऊ ते दहा लाख माजी सैनिक आहेत. एवढे माजी सैनिक, मॅक्झिमम माजी सैनिक, ज्यांना राजकीय नोशन आहे, जे सुशिक्षित आहेत, ज्यांना समज आहे की राजकारण काय असतं, असे आमचे शामराव धुमाळ आहेत, त्यांची एक संघटना आहे. त्यांनी पण उद्गार बोलून दाखवले की संघटनेचं काम काही विस्तृत असू शकत नाही, परंतु सैनिक समाज पार्टी ही राजकीय पक्ष आहे, याचं काम अतिशय उच्च प लेवलचं असतं, त्याची वास्ट अशी प्रतिक्रिया असते, त्याच्या परिणाम आम समाजावर होतो, कारण राजकीय पक्ष हा एक दमदार पक्ष आहे आणि त्यामध्ये अनेक माजी सैनिक ऑफिसर्स येत चालले आहेत, येत आहेत. त्यामुळे हा जर मेसेज माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत गेला तर त्यांना नक्कीच त्याच्यावर विचार करावा. यासाठी आम्ही तुम्हाला म्हणतो, आम्ही भाजपाच्या विरुद्ध नाही, कधी म नरेंद्र मोदी साहेबांच्या विरुद्ध नाही, अटल बिहारी साहेबांच्या विरुद्ध अजिबात नाही. म्हणून म्हणून ह्या भाजपाने, मुख्यमंत्री म महोदयांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा जो तुम्ही या लोकांना कंटाळा आहे, त्यांच्या कृतीमुळं तुमचं सरकार डॅमेज होत चाललं आहे, त्यांना सत्तेबाहेर करा आणि सैनिक समाज पार्टीच्या दहा मंत्र्याला मंत्रिपद द्या आणि तुमचं सरकार कायम पाच वर्षे टिकणार आहे याची आम्हाला गॅरंटी आहे. तो सल्ला म्हणून आम्ही तुम्हाला तो एक खोचक मेसेज दिला होता. परंतु आता आम्ही सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील नऊ ते दहा लाख माजी सैनिक तुमच्याबरोबर येऊ इच्छित आहे आणि तुमचं डॅमेज कंट्रोल करण्यात मदत करणार आहे. त्यामुळे तुमचे धन्यवाद, जनतेचे धन्यवाद आणि महाराष्ट्रातील जनतेला कारगिल दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.